सकाळचे 6 वाजले तर सकाळ सकाळ आम्ही मॅगीवर ताव मारतो. याचाच अर्थ असा होतो की आम्ही कुठंतरी फिरायला जाणार आहे. मेहुणा गोरख, पुतण्या दीपक आणि भाचा प्रशांत, आम्ही चौघंजण मिळून आज जातोय देवकुंड वॉटरफॉलला. कारण की मीही सध्या पुण्यामध्ये राहतोय, नरे येथे, आणि दीपक जो आहे आमचा तो आलेला आहे पुण्याला शिकण्यासाठी. त्याच्या क्लासला 2-4 दिवसाच्या सुट्ट्या होता. म्हणला काका मला अभ्यास स्टार्ट करायच्या आधी कुठंतरी फिरायला जायचं आहे. मग काय आम्ही निघलो मोटरसायकलवर चौघंजण मस्तपैकी चांदणी चौकातले नजारे बघत. आहा, काय जबरदस्त पेंटिंग आहेत पुण्यातल्या चांदणी चौकामध्ये. आणि चौक पण तितकाच भुलभुलैया आहे. तुम्ही कुठल्या रस्त्यानं घुसता आणि कुठल्या रस्त्यानं निघता नवीन माणसाला कधीच समजत नाही. नवीन काय जुन्याला सुद्धा सहजासहजी समजत नाही. तर अशा प्रकारचा मजेशीर प्रवास चालू झाला आहे आमचा. चला पुढं दाखवतो तुम्हाला आज देवकुंडचा पूर्ण प्रवास कसा जबरदस्त होतोय ते. सध्या आम्ही आता ताम्हिणीच्या घाटामध्ये आलोय आणि एवढं धुकं आहे, अगदी 10 फुटावरचा सुद्धा माणूस दिसत नाही आणि गाडी दिसत नाही. बघा सगळ्या गाड्या पण थांबायल्यात आणि जर लाईट लावलेली असेल तर गाडी दिसते. अशा टायमिंगला खूप असं लक्ष देऊन गाड्या चालवाव्या लागत आहेत. कॅमेऱ्यामध्ये तेवढं धुकं दिसत नाही, पण आम्हाला गाडी चालवायला सुद्धा खूप प्रॉब्लेम यायला. ताम्हिणीच्या घाटातून जात असताना असा निसर्गरम्य वातावरण आहे आणि इकडं बघा वॉटरफॉल कसले जबरदस्त आहेत. हे बघा, वाव. तर मित्रांनो आता तिथं पोहोचलो आम्ही जिथून देवकुंडचा वॉटरफॉलचा ट्रेक चालू होतो. इथून काहीतरी 9-10 किलोमीटरचा ट्रेक आहे असं म्हणतायत. आणि पार्किंगच्या ठिकाणी आम्ही इकडल्या साईडला बाईक लावल्यात आणि आता पोटामध्ये काहीतरी टाकण्यासाठी बघा वडापाव मागवलेत मस्तपैकी. आणि ही आमची गँग. <laughs> <laughs> चला तर आता थोडं थोडं खातो आणि ट्रेक चालू करतो. आज बुधवार आहे आणि इकडं गर्दी बिलकुल नाही आहे बघा, एवढ्याच गाड्या आहेत. एक 25 ते 30 लोक आमच्या पुढे गेलेत फक्त. आणि लोक शनिवार रविवार येतात आणि एवढी गर्दी असते शनिवार रविवार, कुठलीही मजा येत नाही. पण आम्ही एकदम निवांत टाईम असा गाठून आलेलो आहेत आणि आता आम्ही ट्रेकला चालू करतोय. आमच्या पुढे लोक गेलेली त्यांना गाठायचे. चला तर पार्किंगमधनं निघल्याच्या नंतर इकडे एंट्री करायला लागते, किती जण आहेत आणि पर व्यक्ती 200 रुपये चार्जेस आहे, है ना दादा? इकडे एंट्री करून घेतात. आता इथनं आमचा प्रवास सुरू झाला. जवळपास मागच्या 1.5 वर्षापासून मी ब्लॉग बनवला नाही, रील्स बनवत असतो यूट्यूबला, रील्स टाकल्या नाहीत. रील्स असतात माझ्या इंस्टाला आणि फेसबुकला फक्त. बऱ्याच दिवसाने ट्रेक पण करतोय, जवळपास 2 वर्ष झालं ट्रेक केलेला, तर तेवढी कॅपॅसिटी पण नाही राहिली. आत्ताच धापा भरतायत, पण सुरुवातीला होतं थोडं. इथून सुरुवात झाली, बुटाचा काही उपयोग नाही, पाण्यामधनं असं चालायला लागणार आहे, सगळ्या बुटात पाणी जाणार आहे. हे क्या हो रहा है? खूप एक्साइटिंग आहे बरं का, म्हणजे बऱ्याच दिवसाने असं काय करतोय ना, एक वेगळाच आनंद आहे. पण बुटात आता पाणी शिरलं, इथून पुढं मजा येणार आहे. दीपक, ए अरे दीपक आला का? ए पंचायत चल ना.
काका कॅम्पिंग केली असल्या जंगलात पावसात तर काय होतंय?
इंटरेस्टिंग रोड आहे ना. असं दोरीला धरून गेलं ना पाय सटकण्याची भीती राहत नाही, त्यामुळं इथून जायचं. ओ नाही लावून. सुंदर असा डॅम आहे बघा, व्ह्यू बघा फक्त, चारही बाजूंनी डोंगर धुक्यानं नटलेले. हा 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 हा, जबरदस्त. बघा ट्रेकर्स कसे येतात. ओ my God,
हाय.
म्हणजे मी धापा भरल्यात म्हणून नाही, हे लोकेशन बघा, हो जबरदस्त. असे प्रत्येक ठिकाणी जे वाहते झरणे आहेत ना, याच्यातनं रस्ता पास करत जायला लागतो. ओय, लय खोल पाणी आहे. माय गॉड.
हे पाणी आहे ना कुठल्याही फिल्टरच्या बिस्लरीच्या पाण्यापेक्षा शुद्ध आहे. इकडे बघा ना वरती कसलं फिल्टर आहे जबरदस्त, तिथून वाहत येते. सारखाच पाऊस चालू आहे आणि बघा अशा पाण्यातनं चालायला लागतंय, तरी पण बारिश में भी पसीना आ रहा है, म्हणून मी माझ्या अंगावरचा रेनकोट वगैरे सगळं काढून टाकलंय आता. आणि आता मी असं चालायलो. ओय पाणी खोल पाण्यात गेलो मी बोलत बोलत तुम्हाला. असं वाटतंय मी अमेझॉनच्या जंगलातच आलोय बघा, काय सीन आहे हा. ट्रेक करत असताना देवकुंडला जाताना बघा वाटामध्ये असे छोटे छोटे शेल्टर बनवलेले आहेत, हॉटेल आहेत, म्हणजे चहा पाणी नाश्ता मॅगी वगैरे मिळतो बऱ्यापैकी. आणि हा डोंगर बघा, छोट्या छोट्या गाया हे बघा. धबधब्याचा आवाज यायलाय. जसं जसं जवळ जातोय रस्ता अजून इंटरेस्टिंग होत चाललाय. खूप जुनी झाडं आणि पुढं आवाज येतोय मस्तपैकी. इकडे एक छोटा धबधबा दिसतोय, कॅमेऱ्यात नाही दिसणार. आणि जवळच आता देवकुंड आलाय. हा, पहिलं दर्शन झालंय धबधब्याचं, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. हा, मागच्या काही दिवसात सगळा भारत फिरलो, पण आपल्या जवळचे काही ठिकाणं राहिले होते जे माझ्या बकेट लिस्टमध्ये होते, त्यातलाच हा देवकुंड वॉटरफॉल बऱ्याच दिवसापासून यायचं होतं आणि आज इच्छा पूर्ण झाली आहे. धबधब धबधब आवाज यायलाय, समोर झाडीतनं थोडा थोडा दिसायलाय आणि अवघ्या काही सेकंदात मी वॉटरफॉल पाशी पोहोचतोय. आला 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 आला. भागो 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 भागो.
फायनली देवकुंडला पोहोचलोय आपण. माझ्या पाठीमागं बघा काय सुपर नजारा आहे. हा हा हा. तर मित्रांनो, हा बऱ्याच दिवसानंतर एक आलेला ब्लॉग होता आपला देवकुंड वॉटरफॉल ट्रेकचा. कसा वाटला नक्की सांगा. आता इथून परतीचा प्रवास चालू होतोय. अजून थोडा वेळ इथं मस्तपैकी आनंद घेणार आम्ही. नवनवीन ब्लॉग मी अधूनमधून घेऊन येतच राहणार तुमच्यासाठी. रोज रोज शक्य नाही होणार. चला बाय.